हरी जय साईनाथ. शुभ सकाळ. आज वारीचा तिसरा दिवस. आता मी आवरतो व आपण थोड्याच वेळामध्ये काकड आरती झाल्यानंतर परत आपण प्रस्थान करणार आहोत करमाळ्याकडे. तर भेटूया.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी. शुभ सकाळ. गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
शुभ सकाळ.
जय माऊली, जय हरी माऊली.
जय हरी, जय साईनाथ. आज आपला तिसरा दिवस. आत्ताच आपण मस्तपैकी गार पाण्यानं आंघोळ वगैरे करून आता आपण करमाळ्याच्या दिशेने चाललेलो आहे. जय हरी.
ओढ लागी विठुरायाची, आता आम्ही निघालेलो आहे पांडुरंगाच्या दर्शनाला, पंढरपुराला.
पंढरपूरला. सुंदर असा निसर्ग.
आमच्या सोबतीला आमचे मित्र.
मित्रांनो, तुम्हाला वारीमध्ये काही सुख आहे हे एक्सप्लेन करता येण्याजोगं नाही. हे तुम्ही स्वतः अनुभवला तुम्ही स्वतः अनुभवलं पाहिजे आणि आयुष्यात एकदा तरी वारी केली पाहिजे.
मनाला सांगता सार
आमच्यावाली ही पहिलीच वारी. दररोज तीस किलोमीटर चालावं लागतं. चला
हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
चला भेटूया परत पंढरीच्या वाटेवर.
काय आनंद. संपडगाव.
हां, सापड काय आहे.
बाबांचं वय ऐंशीच्या वरती आहे आणि अठरा वर्षाच्या मुलाला देखील लाजवतील असे ते त्यांच्यात एक ऊर्जा आहे. इथून इथून पाच किलोमीटर आहे.
नाही, चोपडा चोपडापर्यंत आहे वाटतं.
लंकेश साहेब.
काय माहिती आता थांबता का नाही. हे ते आता सकाळच्या नाश्त्यासाठी आपण थांबलेलो आहे. मागाशी आपल्यासोबत जे आजोबा होते त्यांचं वय ऐंशी होतं. ते चोरकवठे येथील होते. आपल्या सायाळ्याच्या तिकडं ते चोरकवठे आहे, तिकडचे ते होते. आणि ते आजोबा अठरा वर्षाच्या मुलाला देखील लाजवतील इतकं त्यांच्या उत्स्फूर्ती होती त्यांच्यामध्ये. दत्तूभाऊ थकले काय?
थकलो मी, थकलो.
दत्तूभाऊला देखील आज त्यांनी थकवलेलं आहे ऐंशी वर्षाच्या आजोबाने.
वारी म्हणजे नक्की काय हो? कधीतरी रखुमाईनं वारीचा सोहळा पाहून त्या सावळ्याला विचारलं असेल ना, इतकी लोकं तुला भेटण्यासाठी येतात, कधीतरी दे की दर्शन. त्यावर माझा पांडुरंग हसत उत्तर देत असेल, अगं वारीत चालणारा प्रत्येकाला मीच तर आहे ना. वारीत चालणाऱ्या माणसांना पाहिलं तरी की मला भरून येतं. शेवटी वारी म्हणजे काय? वारी म्हणजे भक्तिरसात तल्लीन होऊन स्वतःतील विठ्ठलाची भेट घेणे होय. वारीमध्ये जाऊन विठुरायाला नक्की भेटा. कधीतरी शांतपणे रखुमाईलाही नक्की आठवा. कित्येक दशकं झाली ती न थकता उभ्या संसाराची काळजी वाहत आहे. रखुमाई आपल्या आजूबाजूला वावरते आहे. मित्रांनो, वारीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र मंत्रमुग्ध झाला. लहान असो थोर असो, सगळेच तुझ्या भक्तीत तल्लीन झाले.
दहा वर्षापासून
काय तो उत्साह, काय तो आनंद, कुठून येत असेल बरं ही ऊर्जा?
ऐंशी नव्वद वर्षापर्यंत या सोहळ्यासाठी पंढरपूरकडे जात आहेत.
दोन दिवसापासून वारीच्या वाटेवर चालताना आज ऐंशी वर्षाच्या आजोबांना व्यक्तींना पाहिलं. अहो, ज्या वयात साधी काठी उचलत नाही हो, तिथं ही माणसं ऊन वारा पाऊस कसलीच तणाव न बाळगता चालतायत. खरंच हे सगळं अशक्य वाटतं? खरं सांगा, तू त्या माणसांच्या अंतरात चालतोय ना?
मंगेश भाऊ गाडा प्रेमी, बैलगाडा प्रेमी.
तो कृष्णा गोळबेल ना.
आत्ता आपण करमाळ्याच्या दिशेने चाललेलो आहे. मी पुढे जाऊन एका दिंडीतील भगवी पताका घेऊन चाललो थोडा वेळ. आत्ताच आपण करमाळा येथे पोहोचणार आहोत. तेथे श्री क्षेत्र करमाळा असे खूप सुंदर वास्तू तयार केलेले आहे. तेथे टाळ, मृदुंग, वीणा याचे देखील दगडी काम केलेले आहे. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. तसेच हार्मोनियम देखील बनवलेले आहे. जर तुम्ही करमाळा येथे गेलात तर हे नक्की बघा, खूप सुंदर अशी वास्तू तयार केलेली आहे. पुढे जाऊन आपण करमाळा येथील देवी आई कमला देवीचं दर्शन घेणार आहोत. तसेच थोडं पुढं जाऊन सैराट पिक्चरची शूटिंग झाली या स्थळावर देखील जाणार आहोत. आपण देवीचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभं राहिलो असता तेथे खूप जोरात असा पाऊस चालू झाला, परंतु पाऊस काय जास्त वेळ चालला नाही. आपलं खूप सुंदर असं देवीचं दर्शन झालं. तेथील बारव हा खूप प्राचीन बारव आहे. आपण जर कमलादेवीच्या मंदिराची रचना जर बघितली, बांधकाम शैली उभारली आहे, वेगवेगळ्या काळात झालेली असावी. तेथील बांधकाम शैली दगडी डौला आहे पुढे गेल्यानंतर. त्यानंतर तेथील बारव हा शहाण्णव पायऱ्यांनी बनवलेला आहे. करमाळे येथील सुप्रसिद्ध बारवाची बांधकाम खूप सुंदर आहे. तसेच आपण सैराट पिक्चरमधील झाड देखील बघणारच आहोत.
हेच ते बारव. याची रचना ही खूप सुंदर अशी बनवलेली आहे. हे बारव शहाण्णव पायऱ्यांनी बनवलेले आहे. करमाळा येथील हे बारव खूप प्रसिद्ध बारव आहे. याचे बांधकाम देखील खूप सुंदर असे बनवलेले आहे. सैराट पिक्चरची शूटिंग देखील या बारवाचे झालेले आहे. चला तर बघूया आपण बारव कसा आहे. बारव खूप सुंदर आहे, परंतु तेथे जर आपण कधी गेलात तर तेथे प्लॅस्टिकच्या बॉटल्स वगैरे ह्या बारवामध्ये टाकू नका, कारण ऐतिहासिक बारवाची ओळख ही खूप जुनी आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण तेथे कुठेही घाण टाकू नये ही विनंती. अशा प्रकारे आपलं देवीचं दर्शन देखील झालं व बारव देखील बघितला. मंगेश बोलला की आता मला या सैराटच्या झाडावरती चढायचं आहे.
व्हिडिओ कर डायरेक्ट.
तो झाडावरती चढला, त्याचे फोटोशूट वगैरे केले.
पाच.
त्यानंतर आम्ही आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी करमाळा येथे लॉन्समध्ये आलो व त्यानंतर तेथे कीर्तनाची सेवा झाली. सेवा झाल्यानंतर भोजन देखील झाले. भोजन झाल्यानंतर आपण झोपलो. असाच व्हिडिओ पुढे देखील बघा व चॅनलला सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.